नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे, प्रतिमा आणि सायली इथे प्रसाद तयार करत असतात. मग तितक्यात प्रताप म्हणतो की अगं हिला तर बोलायला येत होतं ना, ही परत खानाखुणा का करत आहे? मग तितक्यात प्रतिमा म्हणते थांबा थांबा जरा. मग कल्पना विचारते अगं प्रतिमा प्रसादात काय काय घातलंयस तू? मग प्रतिमाला बोलायला येत नाही हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटतो, काल तर बोलत होती, आज काय झालं आहे हिला, असं सगळ्यांना जरा धक्का बसतो. प्रतिमाला बोलायला येत नाही, अगं प्रयत्न कर तुला येईल बोलायला. मग सायली पण म्हणत असते की काय झालं प्रतिमा आत्या, काय झाले? मग तितक्यात प्रतिमा सांगत असते की मला बोलता येईना झालंय. हे बघितल्यावर सगळ्यांना जरा शॉक बसतो. पूर्णाजी तर तोंडाला हात लावतात. इकडे अस्मिता म्हणते अगं प्रतिमा आत्या, काल तर तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, आज असं कसं तुला बोलायला येईना, प्रयत्न तर कर तू. मग तितक्यात सायली म्हणते थांबा थांबा, त्यांनी काल तर बोललेलं आहे, थोडं त्यांना वेळ तर लागेल ना, वीस वर्षापूर्वी झालेलं गोष्ट परत घडलेलं आहे, त्यामुळे त्यांना वेळ लागेल, आपण वाट पाहूया ना, त्या नक्की बोलतील, त्या नक्कीच आपल्यासोबत मिसळतील, असं सायली सगळ्यांना समजावून सांगते. बरं ठीक आहे म्हणून सगळे शांत होतात. रविराज देखील खूप आश्चर्य झालेलं असतात, कारण काल तर प्रतिमा बोललेली, आज का बोलत नाही. मग सगळेजण गप्पा आपापसात बोलू लागतात. तितक्यात अश्विन म्हणतो अगं प्रतिमा त्या काय केलं आहेस, प्रसाद हा आहे तरी सांग, दाखव आम्हाला. मग तितक्यात सायली म्हणत असते वाटणीचा डाळ केलेला आहे. हे बघून सगळे काय सगळ्यांचा आवडता पदार्थ असतो ना, म्हणून सगळेजण छान खुश होतात. मग प्रतिमा त्या ते प्रसाद गणपती बाप्पाला घेऊन सायलीकडे देते. मग चला आता आपण विसर्जन करूया गणपती बाप्पाचा, म्हणून सगळेजण देवाची आरती करून गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी बाहेर चाललेले असतात. गणपतीचा विसर्जन करत असतात सगळेजण. अर्जुनने गणपती धरून गणपती बाप्पा मोरया असं म्हणत गणपती बाप्पाची विसर्जन करण्यासाठी सगळे निघतात. मग इथे सगळेजण देवाची प्रार्थना करत असतात. सायली म्हणत असते बाप्पा मी खूप नशीबवान आहे, म्हणूनच तर मला इतकी छान फॅमिली मिळाली आहे. कदाचित मी पुढच्या गणपतीच्या वेळेस इथं नसेन, ह्या घरात नस नसेन, पण माझ्या कुटुंबाची अशीच का रक्षा कर का घे दे गणपती बाप्पा, असं सायली मागून घेत असते. अर्जुनसुद्धा हेच म्हणत असतो की देवा तू माझी मदत करशील ना, सायली अशाच माझ्या आयुष्यात राहू दे आणि खोट्या तन्वीचं आणि ते तुळशीपत्राचं लवकरात लवकर विषय सगळ्यांना समजू दे, तेव्हा मी साहिल मधुभाऊंचं केस लवकर विजय होऊ दे, तेव्हा मी सायलींना सांगेल की माझं किती खरं प्रेम आहे, सायली अशाच माझ्या आयुष्यात राहतील, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो, देवाला मागून घेत असतो. मग गणपती बाप्पाला विसर्जन करतात. मग सगळे गणपती बाप्पाला विसर्जन करून आत जातात, घरामध्ये जातात. मग इकडे देवाच्या सगळ्या पाया पडून अर्जुनने तीन वेळा बुडून गणपती बाप्पांचे विसर्जन करतात. इकडे सगळेजण पाया पडलेले असतात, सगळ्यांना वाईट वाटत असतं सायली, कारण गणपती बाप्पांच्या विसर्जनाला सगळ्यांना वाईट वाटत असतं. आणि इकडे अर्जुन आणि सायली झोपत असतात रात्री. मग तितक्यात अर्जुनला सायलीसोबत बोलायचं असतं, पण सायलीला वेळ नसतं, तिला आवरावर करायचं असते. मग अर्जुन तिच्या पाठोपाठच फिरत असतो. काय चाललं आहे सायली तुमचं, मला तुमच्याशी बोलायचं आहे. अर सायली म्हणते तुम्ही झोपा बघू, मला काम आहेत. अर्जुन म्हणतो तुमचं हे काम ना दहा वर्ष झालं तरी असंच चालू राहील. मग सायली त्यावर म्हणते हो कदाचित होऊ शकेल हां असं. मग त्यावर अर्जुन म्हणतो नाही नाही नाही, या या या, मला ना तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, म्हणजे आपण फ्रेंड्स आहोत ना, म्हणून मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत असं अर्जुन म्हणतो. मला सांगा तुम्ही तुमच्या लहानपणीच्या आठवणी म्हणजे की मधुभाऊंबद्दल, मुलांबद्दल, काका काकूंबद्दल, कुसुमताईबद्दल मला सांगा ना तुमच्या आठवणी. सायली म्हणते आठवणी काय नाही होत्यात, तिथं तर तारांबळ व्हायची आमची, त्यामुळे तशा काही आठवणीही नाही आहेत. अर्जुन म्हणतो माझं माहिती आहे आठवण काय आहे तुम्हाला, मी रोज ना त्या पेपरमधले पझल्स सोडवायचो आणि बाबांना द्यायचो. डॅडला वाटायचं की ते पझल्स पेपरवाल्याने ते सोडवून आणलेलं आहे म्हणून डॅडने त्याला रागवायचे. सायली त्यावर रागवते, म्हणजे डॅ त्यांना बाबांना का माहीत नाही आत्तापर्यंत तुम्ही पझल सोडवताय म्हणून? नाही, अजिबात नाही. अरे वा, बिचारा तो पेपरवाला रागून घ्यायचा असं सायली म्हणते. मग त्यावर दोघे छान हसतात. मग अर्जुन म्हणतो की आता तुम्ही सांगा तुमच्या लहानपणीच्या आठवणी. तसं काही नाही आहे तो सर, लहानपणीच्या आठवणी आम्हाला ना खूप कष्ट व्हायचं तिथं राहायला असं सायली म्हणत असे. बरं ठीक आहे, आपण टूथ अँड डेअर हे गेम खेळूया दोघं मिळून. टूथ डेअर म्हणजे मी तर हा शब्द ऐकला पण नाही आहे असं सायली म्हणते. अर्जुन म्हणतो मी सांगतो, मी जे काही करेन ना डेअर म्हणजे तुम्ही करायचं असं सा सायलीला अर्जुन सांगतो. मी तुम्हाला आता डेअर देतो, तुम्हीला आता पूर्णाजीला जाऊन उठवायचं. सायली त्यावर म्हणते काय काय बोलताय तुम्ही, मी नाही उठवणार, को झोपलेल्या माणसाला कसं काय उठवायचं असं चुकीचं आहे, पण मी डेअर दिलं होतं ना. मग अर्जुन त्यावर सायलीला चिडवतो, तुम्ही तर चीटर आहात, चीटर, तुम्हाला तर डेअरच नाही आहे, डेअरिंगच नाही. तसं काही नाही आहे, माझ कोण सांगितलं तुम्हाला माझं डेअरिंग नाही आहे, पण असं झोपलेल्या माणसाला उठवायचं तर डेअरिंग आहेच, पण ते करणं चूक आहे, मला नाही त्यांची झोप स्पॉईल करायची, त्या झोपू दे असं अर्जुनला सायली समजावून सांगते. मग अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, तुम्हाला दुसरं डेअर देईन मी.
सायली म्हणते नाही या, तुमचं ट्रुथ आणि डेअर तुमच्याकडेच ठेवा असं सायली म्हणते. इकडं नागराज मात्र अस्वस्थ दिसत असतो. सुमनला म्हणतो पाणी दे गं सुमन. हो आणलेच. मग सुमन ना सुमन नागराजला सांगत असते की तुम्हाला नाही माहिती आहे को गोड बातमी आहे, म्हणजे तर मी तर घरभर नाचले असं सुमन नागराजला म्हणत असते. ती त्याला मात्र दुसरंच टेन्शन असतं. तो म्हणत असतो काय आहे? मग त्यावर सुमन सांगते माहिती आहे प्रतिमा वहिनींची वाचा परत आलेली आहे, मला तर इतकं छान खुश वाटत आहे ना. ओ चला ना आपण जाऊया पूर्ण आजींच्या घरी. काय सांगतेस तू, मला ही गोष्ट माहिती आहे असं रागा रागात नागराज म्हणतो. तुम्हा तुम्ही असं का बोलत आहात, तुम्हाला आवडलं नाही आहे का असं सुमन म्हणते. इकडे सायली म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही आता झोपा बघू, मला खूप काम आहेत असं अर्जुनला वॉर्निंग देत असते. अर्जुन तिला थांबवतो पण ती काही थांबत नाही. तुम्ही आता झोपा बघू, मला खूप काम आहेत असं मोठ्या आवाजात सायली अर्जुनला म्हणते. अर्जुन म्हणतो तुमच्यातच ना डेरच नाही, तुम्ही फुसक्या आहात फुसक्या. काय म्हणताय तुम्ही, मी तुम्हाला दाखवते माझ्यात किती डेर आहे, गप्प बसा आणि झोपा जावा, मी म्हणलं ना तुम्हाला झोपा जावा असं सायली अर्जुनला धमकी देत असते. अर्जुन घाबरून झोपायलाच जातो. ती त्याच्यावर पांघरून घालून झोपवते अर्जुनला. मग तिला मनातल्या मनात हसू येतं की सायलीबद्दल असं म्हणलेला असतो सायली, म्हणून ती हसत तसेच बाहेर जाते. छान पण वाटलेलं असतं तिला मनात कुठेतरी, म्हणून ती हसून बाहेर जाते. मग नागराजला मात्र आता भीती वाटत असते. सुमनला संशय आलेला असतो की ह्या नागराजला प्रतिमा आत्याबद्दल काही फिलिंगच नाही आहे, म्हणजे चांगलं पण वाटत नाही आहे, ह्याला खूप वाईट वाटतं. तुम्ही असं का करत आहात हो? तुम्हाला प्रतिमा वहिनी घरी आलेले, त्यांना वाचा परत आलेलं आवडलं नाही आहे का? तसं नाही गं, म्हणून तिला तो समजायला सा समजवायला जातो. तसं नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, मला नाही गं ते व्यक्त करता येत, मला ना बिझनेसची कामं खूप आहेत, त्यामुळं मला प्रतिमा वहिनीकडे लक्ष देता येत नाही आहे असं म्हणतो. बरं ठीक आहे म्हणून सुमन गप्प होते. इथे सकाळी सायली लवकर होऊन फ्रेश झालेले असते. अर्जुन मात्र अजून झोपलेला असतो. मग अर्जुन उठतो. सायली म्हणते मी तुम्हाला उठवायला येणारच होते, तितक्यात तुम्ही उठला, तुमचं ते डेअर पूर्ण केलेलं आहे बरं का, मी पूर्णाजींना जाऊन उठवले. काय तुम्ही पूर्णाजीला जाऊन उठवला, स्मार्ट आहात तुम्ही. मग हो उठवले, त्यांच्या झोपेच्या वे झोप झोपून उठायच्या वेळेस मी गेले आणि त्यांना उठवले. वा स्मा किती स्मार्ट आहात तुम्ही, पण तुमच्या ह्या स्मार्टचं काही उपयोग नाही. मी कधी दिलं होतं तुम्हाला डेअर, पण तू तुम्ही तेव्हा पूर्ण केलं, पण मी केलं आहे ना, उठवलं मात्र हे नक्की ना, असं सायली म्हणत असते अर्जुनला.
मग तितक्यात अर्जुनला ती म्हणत असते, तुम्ही चीटर आहात. अर्जुनला पण ती म्हणते, कसं काय मी चीटर, पण तुम्ही सांगितलं तर होतं लवकर उठेन, मग किती वाजता उठलाय बघा बघू, ह्याला नाही म्हणत का चीटर, असं सायली अर्जुनला म्हणते. अर्जुनला मात्र आता ह्या ट्रुथ आणि डेअरवरून एक गोष्ट सुचलेली असते की हो, आपण हे गेम खेळलं तर तन्वीच्या पायावरचं बघू शकतो, म्हणून तो सायलीला पाठवलेला असतो, चैतन्याला पाठवा माझ्याकडे म्हणून. मग चैतन्य येतो अर्जुनकडे, काय रे अर्जुन, गुड मॉर्निंग, बोलवलंस का मला? हो रे, आपले आपल्याला किल्ली मिळालेली आहे, आता आपल्याला सगळं माहीत होईल की त्या तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे का. हे कसं काय रे, आपण ट्रुथ आणि गेम माहीत आहे तुला, हे गेम खेळायचं, आज तर सगळ्यांची सुट्टी आहे, मग ह्या गेमवरून हे कळेल की त्या तन्वीच्या पायावर आहे की नाही. वा, स्मार्ट आयडिया. म्हणून अर्जुन आणि चैतन्य दोघे मिळून प्लॅन केलेले असतात. मग इथे सगळे नाश्ता करत असतात. सायली आणि विमल ते दोघे आपापसात बोलत असतात की इतका शांत कसा काय. ते म्हणतात की आज आपलं एक कुटुंब एकत्र नाश्ता करत आहे, पण इतका शांत कसा काय. मग त्यावर सगळेजण शांत नाश्ता करत असतात. मग त्यावर प्रताप म्हणतो की गणपती बाप्पाच्या प्रत्येक विसर्जनाच्या वेळेस असाच असतो गोर, म्हणजे ना कोणीतरी घरातून माणूस गेल्यासारखं वाटत असतं आम्हाला, पण गणपती बाप्पा जाऊच नये असं वाटतं. मग प्र त्यावर कल्पना म्हणते, हो ना, तुम्ही अगदी खरं बोललात, हो गणपती बाप्पा येतो आणि पाच दिवसात परत जातो, हे ना सहनच होत नाही, तो गणपती बाप्पा जाऊच नये असं वाटत असतो, असं पूर्ण आजी पण म्हणते. मग प मग त्यावर सायली म्हणते, आपण असं का विचार करायचा नाही, गणपती बाप्पा गेले नाही तर पुढच्या वर्षी लवकर कसे काय येणार ते. म्हणून त्यावर सगळेजण हसतात आणि गप्प होतात. अर्जुन आणि चैतन्य म्हणतो, तुमचं सगळ्यांचं बोर ना आम्ही घालवतो, तुमच्यासाठी आम्ही एक सरप्राईज गेम घेऊन आलो आहोत. त्यावर अर्जुनकडे सगळेजण बघतात, ट्रुथ आणि डेअरचं गेम आपण खेळणार आहोत आज. सगळेजण ट्रुथ गेमच्या तयारीला लागलेले असतात. मग अर्जुन आणि चैतन्य त्या प्रियाला ट्रुथ डेअरचं गेम दिलेले असतात. मग तिने अर्जुनने जसं केलं आहे तसं करायला लावतात. त्यावर तिचा पाय चैतन्यानं नीट पाहून घेतलेला असतो, तिच्या पायावर तुळशीपत्राचं चिन्ह नाही आहे. मग अर्जुनला तो सांगत असतो की मी कन्फर्म बघितलं आहे, त्यावर नाही आहे. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.